दिली देवाना धन संपदा, मनात गर्व धरू नको. दिली देवाना धन संपदा, मनात गर्व धरू नको. आई बापानी दिला रे जन्म, त्यांचे उपकार विसरू नको. आई बापानी दिला ना जन्म, त्यांचे उपकार विसरू नको. वडील बंधो बाबा परमानी मर्जी टाकून बोलू नको. ऐक पराण्या तुला सांगतो, हरी भजल्या बिन राहू नको. दिली देवाना धन संपदा, मनात गर्व धरू नको.
हरी निंबा.
निंबा हरी खरे.
निंबा हरी खरे.
माझ्या निंबाजी दादाचे, हरी बाबाचे, खरे कुळाचे उदार केले. वडिलाचे उदार पुत्रांनी केले, आजोबाचे उदार नातवांनी केले, सासऱ्याचे उदार सुनबाईनं केले. निंबादादाचा, हरिबाबाचा, खरे कुळाचा उदार केला. दान पावला, पाऊड पावला, वासुदेवाला, पंढरपुराता, विठोबा रायाला, शंभो शिवशंकर नारायणा, हर हर महादेवा.